आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये।
अल्पावधीत ग्राहकांच्या पसंतीस उतरलेला एकमेव बाजार म्हणजे संपदा सुपर मार्केट कुरळप. आमच्याकडे उच्च प्रतीचे धान्य, कडधान्य, सर्व प्रकारच्या डाळी, बेकरी प्रोडक्शन, दुग्धजन्य पदार्थ, रोजच्या वापरातील मसाले, कोल्ड्रिंक्स, प्लास्टिक वेअर्स, देवपूजेचे साहित्य, सर्व प्रकारची लोणची, पापड यासारखे नामवंत कंपन्यांचे खाद्यतेल व लहान मुलांसाठी गिफ्ट यासारख्या अनेक वस्तू एकाच छताखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच संपदा सुपर मार्केट कुरळप. आमचे खास वैशिष्ट्य म्हणजे महिला दिनानिमित्त आठ मार्च ते एकतीस मार्चपर्यंत महिलांसाठी व्हील साबणवर खास सूट. दहा रुपयांचा व्हील साबण फक्त आठ रुपये पन्नास पैसे दरात मिळणार. मग वाट कसली बघता? या, पहा आणि खरेदी करा. आमचा पत्ता संपदा सुपर मार्केट, कुरळप फाटा, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल.
गेले अनेक दिवस या शहरामध्ये मटक्याची जवळजवळ शिरा आणि वाळवा तालुक्यामध्ये दोन हजार खोकी या ठिकाणी इस्लामपूरचे पोलीस निरीक्षक संजय हारुगडे यांच्या माध्यमातून उभा राहिलेले आहेत. बुकी मालक माध्यमातून अनेक तरुणांना बर्बाद करण्याचं काम या ठिकाणी ज्यांना संरक्षणासाठी नेमलंय त्यांनी पदाचा गैरवापर केलेला आहे आणि या ठिकाणी अवैध धंद्याला प्रोत्साहन दिलेलं आहे. याचे पुरावे सुद्धा आम्ही दिलेले आहेत. आमच्या भाजपच्या महिला पदाधिकाऱ्यांनी निवेदन दिलेलं होतं की आम्ही या ठिकाणी आत्मदहन करणार आहे. आज मला आश्चर्य वाटतंय, राज्यात सरकार आमचं, केंद्रात गृहमंत्री आमचे, असं असताना जिल्हा पोलीस दाद घेऊ शकत नाहीत. कदाचित त्यांना या राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा हिसका माहीत नसेल.
टप्प्यात आल्यावर करेक्ट कार्यक्रम होईल. जिल्हा पोलीस प्रमुखांनी कशासाठी इथला पी I Sanjay Harugade यांना संरक्षण दिलंय? एवढ्या लोकांच्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे. आमच्या सरकारची या शहरात बदनामी करण्याचं काम संजय हारुगडे करत असताना जिल्हा पोलीस प्रमुख कसे काय स्वस्थ बसू शकतात याचं मोठं आश्चर्य वाटतं. आत्मदहनाची माहिती आम्ही राज्याचे भाजपचे नेते सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना आम्ही दिलेले आहे. पाच एक मिनिटं या ठिकाणी आम्ही वागणार आणि जर एस पी साहेबांना वेळ नसेल आमच्याशी या ठिकाणी फोनवर बोलाय तर आम्ही तो उपस्थित सर्व आत्मन या ठिकाणी करणार आणि याची सर्व जबाबदारी पहिल्यांदा या शहराचे पोलीस निरीक्षक संजय हारुगडे, त्यांच्या डी बीची टीम आणि जे जे सहभागी आहेत पोलीस, ते या गोष्टीला कारणीभूत ठरतील.